काय नाव आहे तुमचं?
मनीषा खपाले.
गाव कोणतं?
लक्ष्मी टाकळी, पंढरपूर.
पहिले कमरेसाठी येऊन गेलता? किती वेळा?
हा, कमरेचा मणका चार वेळा आले होते.
चार वेळा.
हो.
काय सांगितलं होतं कमरेसाठी?
म्हणजे माझा मणक्यात गॅप सांगितला होता.
आता काय वाटतंय मग?
मणका क्लिअर झाले कमरेचा.
किती टक्के?
पूर्ण क हां.
शंभर टक्के? चार वेळामध्ये?
हां, चार वेळेमध्ये झाले.
आणि आता काय त्रास होत होता?
आता ह्या हाताला पूर्ण मुंग्या येत होत्या, डाव्या हाताला.
मुंग्या येत होत्या?
हां.
बधीर होता पूर्ण?
कंटिन्यू मुंग्या होत्या.
कंटिन्यू मुंग्या असायच्या.
हां हां.
म्हणजे झोपलं तरी, उठलं तरी, चालताना, बोलताना?
झोप अशी म्हणजे झोप लागली तर असं जाग यायची अचानकच, पूर्ण हात बधीर होत होता माझा.
काय सांगितलं होतं त्याच्यासाठी?
ह्याची नस दबली म्हणून सांगितलं होतं.
आपल्याकडे किती वेळ आहे त्यासाठी आता?
पहिल्यांदाच आले.
किती बरं वाटतं त्याच्याबद्दल?
आता थेरपी केल्यापासून कमी झाले ते मुंग्या, पूर्ण कमी झाले त्या.
किती? शंभर टक्के कमी झाल्या?
म्हणजे असं हात जड थोडा वाटतोय, पण कमी झाले त्या.
बऱ्यापैकी कमी झाल्यासारखं वाटतं.
हां, हातासाठी पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे ना? पहिलीच वेळ आहे.
हां.
ऑपरेशन सांगितलं होतं ना?
नाही, ऑपरेशन नाही सांगितलं.
नाही. ठीक आहे. काय नाव आहे?
प्राजक्ता नितीन खुलपे, घेरडी, सांगोला तालुका.
कुठून आलात? घेरडी कुठं? सांगोला तालुका. काय त्रास होत होता?
मला बॅक पेन खूप होत होता.
कधीपासून?
म्हणजे मला झाले तरी दोन वर्ष झाले, पण दोन दिवसापूर्वी खूपच होत होतं. आज सकाळी ब- बसता येत नव्हतं मला आज.
बसता येत नव्हतं?
हां, पण आता मी जे ट्रीटमेंट घेतली, हां, समजत नव्हतं.
काय करावं समजत नव्हतं.
मला वाटलं आता मला काय होतंय काय नाही माहीत नाही, पण मी ट्रीटमेंट घेतली, मला खूप आराम मिळाला.
हां.
खूप म्हणजे खूप. मला बरं झाल्यागत, निम्मं बरं झाल्यागत खूप वाटायला लागलंय.
आता काही त्रास नाही ना?
काही त्रास नाही आता.
ठीक आहे. किती वेळ आहे आपल्याकडे?
फर्स्ट आहे.
फर्स्ट टाईम आहे.
हां.
काय नाव आहे?
सविता स्वप्नील भोसले, तुळजापूर.
गाव? काय त्रास होत होता?
इथंही मणक्यातल्या गाद्या सरकल्या होत्या. तीन स्टेपमध्ये कवर झालं.
किती कव्हर झालं?
चांगलंच कवर झालं बऱ्यापैकी. काहीच दुखत नाही आता.
शंभर टक्के?
शंभर टक्के नाही काय.
तिसऱ्या वेळेमध्ये क्लिअर झालं.
तिसऱ्या वेळेमध्ये क्लिअर झालं.
आता पायाच्या मुंग्या किती कमी आल्या?
पन्नास टक्के आलेत की कमी.
किती वेळ आहे आपली?
पहिलीच वेळ आहे, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. याच्या अगोदर माझ्याकडे आलाच नव्हता.
नव्हता आलेला, नव्हता आलेला.
हं.
अशी चालायचं.
पाय उचलत नव्हता.
हा, असं असं थोडा खाली राहायचा.
हं, हं, हं.
आता अशी चालायची.
कुठून आला तुम्ही?
रावण पवार.
अं, किती दिवस झाले आपल्याकडे?
तिसरा दिवस म्हणजे तिसरी टाइम आहे.
तिस तिसरी टाईम आहे. किती कमी वाटते आता?
आता वाटतंय तसं भरपूरच.
अं, म्हणजे पायाला त्रास होत होता तो कमी झाला?
पायाचा त्रास थोडंसं वाटतोय बरं का, पण हितला वाटतोय कमी आता.
इत कमरेचा कमी झाला.
हम्म.
बरं बरं.
गादी सरकली.
गादी ऑपरेशन सांगितलं, म्हणजे ऑपरेशनची परिस्थिती होती.
हां.
नाव काय तुमचं?
शालन.
कुठून आलात?
कोळ करगणी, कोळ्याच आहे म्हणा पण.
बरं.
हां.
कधीपासून त्रास आहे?
चार महिने झालं.
बरं. काय?
गुडघ्याच आहे माझा पहिलाच, सात आठ वर्ष झालं.
बरं. कमरेचं काय होत होतं?
असा पायरून माझा पाय घसरला होता आणि तेव्हापासून ही माझा त्रास चालू झाला.
हां. बरं.
म्हणजे इथनं जी अशी शिर आहे इथवर
हं. हं.
आता
चार महिने मी असं रडत काढलं, रडत काढलं, मिरजला धावलं, मिरजला इशिक हजार गेलं.
रडत काढले. हं. आता काय वाटते?
हं इश आता बरं वाटते. असं पाय माझा लाकूड ताटले येऊन ताटायला आता जरा कमी, म्हणजे काल तर पाकच मोकळा झालता.
काल ना?
हां,
हां, मग आता त्या गाठीचं काय सांगितलं तुम्ही, दाखवा मला.
गाठ ही ही गाठी आहे ना, हे बघा ही गाठी, हां ह्या बी होत्या.
हां, हे पूर्ण पायावर होत्या. हां.
मग ही आता ही काय एवढे ही कमी झाले त्या, कमी झाले ही काय.
आता नाही, आता नाही राहिल्या. हं, हं. लय भरपूर होत्या ना त्या?
हां ह्या ह्याच्यावानीच होत्या बघा.
हां हां, आता नाही ना?
हां आता.
अश्विनी मारुती कोळी.
गाव?
महूद.
मौद. काय त्रास होत होता?
शे मान असं हात दुखतो सगळं.
किती दुखत होता?
हा.
काय काय होत होतं त्याला त्रास?
शे असं म्हणजे आम्ही रानातलं काम करतो ना, खुरपायला गेलं ना, हिथनं हिथपर्यंत सुचतंय.
हं. बर, आणि असं करता येत नव्हतं?
येतंय की, पण असं दुखतंय ते असं करायला लागल्यावर.
आता नाही दुखत?
आता नाही दुखत.
आणि मानाचं काय म्हणलं?
असं इकडं बघ, असं बघायला बी येत नाही ना, असं पण बघायला येत नाही.
होत नव्हतं, दुखत होतं.
म्हणजे दुखत होतं असं.
आता नाही दुखत?
आता नाही, अगं थोडं वाटतंय, नाही तर नाही.
कितवी वेळ आहे आपली?
हा, मी पहिल्यांदाच आले.
किती वेळ? पहिल्यांदाच आला.
हम्म.
किती वाटतंय बरं आता?
आता वाटायला लागले मोकळं, नाही तर असं भाकरी सुद्धा फिरवून बघू वाटत नाही.
आता दुखतच नाही ना? बऱ्यापैकी कमी झाले.
कमी आलंय म्हणजे असं.
हां हां.